Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या संकल्पनेतून केंद्र सरकारचा आमचा संकल्प विकसित भारत या चित्ररथाचे वरुड ग्रामस्थांच्या वतीने उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. सरपंच यांच्या हस्ते या रथाचे पूजन करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आजपर्यंत केलेल्या विकास कामांची माहिती स्क्रीनद्वारे लोकांना ऐकवण्यात आली. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आमचा संकल्प विकसित भारत चित्ररथाच्या माध्यमातून केलेल्या कामांचा माहितीपट दाखवण्यात आला. सदर चित्ररथ तालुक्यातील सर्वत्र फिरत असून वरुड येथे या चित्ररथाचे ग्रामस्थांच्या वतीने उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य, आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आरोग्य विभागाचे कर्मचारी तसेच ग्रामस्थांची मोठ्या संख्येने महिला बचत गटांच्या पदाधिकारी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या चित्ररथाच्या माध्यमातून ग्रामस्थांसाठी उज्ज्वला गॅस, आयुष्मान कार्ड, रक्त तपासणी शिबिर अशा विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आले. यावेळी अश्विनी खटावकर, आशा माने, पल्लवी कदम यांनी मनोगते व्यक्त केली. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपक्रमामुळे उमेद अभियानाच्या माध्यमातून सर्वसामान्य महिलांना उद्योग व्यवसायासाठी आर्थिक पाठबळ लाभले असून स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी सक्षमपणा निर्माण झाल्याचं मत भाजप महिला मोर्चाच्या सरचिटणीस यावेळी वैशालीताई माने पाटील यांनी व्यक्त केलं. प्रतिनिधी लालासाहेब माने पाटील, Lokrashtra news, Satara.
Ashwini Ashok Khatavkar. मी बचत गटामध्ये I C R पीचं काम करते. दोन हजार अठरा साली उमेद अभियानातर्फे वरुड गावामध्ये बचत गट स्थापन केले व दोन हजार एकवीस साली ग्रामसंघ स्थापन केला. बचत गट स्थापन केल्यानंतर पंधरा हजाराचा आर एफ सर्व गटांना दिला. तिथून पुढे सहा महिने झाल्यानंतर एक एक लाखाचं कर्ज दिलं आणि ते कर्ज फिटल्यानंतर ना परत महिलांनी कुणी गाई कुणी शेळी पालन केलं. परत तिथून दुसरं कर्ज पाच लाखाचं घेतलं व ग्रामसंघ स्थापन केल्यानंतर ना पहिला व्ही आर एफ पंच्याहत्तर हजार आला, नंतर ना स्टार्टअप निधी पंचावन्न हजार आला आणि तिथून पुढे सी I F म्हणून तीन लाख रुपये आता आमच्या गटाला कर्ज भेटलेलं आहे. तर या आमच्या गावातील महिला आता पूर्ण सक्षमीकरण झालेलं आहे महिलांचं आणि महिला ज्या घरातून बाहेर पडत नव्हत्या त्या आता सर्व महिलांची बाहेर पडण्याची क्षमता वाढलेली आहे. त्या आता म्हणजे गाव पातळीवर कुठंही म्हणलं तरी महिलांचं आता सरकार आलेलं आहे, त्यामुळं महिलांचं पूर्ण सक्षमीकरण झालेलं आहे. नमस्कार.
माने, श्री गुरुदत्त महिला बचत गटाचे अध्यक्ष आहे. मा माझ्या महिलामध्ये दहा माझ्या गटामध्ये दहा महिला आहेत. दहा महिलांच्या मध्ये अ, प्रत्येकीने स्वतःचे अ, शेळी पालन, गाई पालन केलेलं आहे. प्रत्येकजण अ, कर्ज उचलून प्रत्येकजण चांगले प- परतफेड करते आणि दहा महिलांमध्ये कोणी कमी शिकलेलं, कोणी पण प्रत्येकीला बँकेचे व्यवहार कळू लागलेले आहेत. प्रत्येकजण जर महिन्याला प- हप्ता भरण्यासाठी बँकेत जाते. आम्ही ग्रामसंघाचं पण कर्ज घेतलेलं आहे. ग्रामसंघाच्या कर्जातून कुणी गाई, कुणी काही घेतलेलं आहे आणि त्याची परतफेड पण वेळेवर करतो. या उमेद अभियानातून एकच कळलं की म्हणजे महिलांचं अ, सक्षमीकरण झालं. महिला अशा ब- बाहेर वावरायला लागल्या, बँकेचे व्यवहार कळायला लागले आणि अ, लिहायचं, अ, पावती भरण्याचे किंवा काढण्याचे ते महिलांना अनुभव यायला लागला. ह्याच्या आधी महिला जात नव्हत्या, पुरुषच लोक जायची यायची, त्याच्यामुळं महिलांना जास्त हे व्हायचं नव्हतं. नमस्कार.
यात येतंय.
लीला साहेब माने. मी संगिनी प्रभाग संघाला अ, सचिव म्हणून काम करते आणि वरुडगावच्या आदर्श ग्राम संघाला सचिव म्हणून काम करते. तरी आम्हाला प्रभाग संघातून ग्राम संघाला तीन लाखाचे जे ही भेटलं, कर्ज भेटलंय, त्यातून आम्ही पाच गटांना ते कर्ज वाटप केले. साठ साठ हजार असं प्रत्येक गटाला दिलेलं आहे. त्यामुळे त्यातनं महिलांना आपले गरजा पूर्ण करता येतात. आणि हं?
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.